नमस्कार, जय मल्हार. महाराष्ट्रातील तमाम जनतेचे लाडके आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचे सर्व मेंढपाळ बांधवाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व आभार. म- कारण की माझ्या मेंढपाळ बांधवांच्या जो चराई भत्त्याचा प्रश्न आहे त्यांनी शासन दरबारी मांडला, मंजूर करून आणला, त्यासाठी त्याबद्दल परत एकदा त्यांचे मनापासून धन्यवाद. तसेच मी माझ्या मेंढपाळ बांधवांना पण अं, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या सूचनेनुसार सांगते की याच्यात सर्वात महत्त्वाचा कागद म्हणजे अं, जातीचा दाखला. ह्या योजनेपासून एकही मेंढपाळ वंचित राहिला नाही पाहिजे. तर आपलं कर्तव्य बनतं की आपल्या शेजारी जो मेंढ जो अशिक्षित मेंढपाळ आहे त्यांच्यापर्यंत ही सूचना पोहोचावी आणि लवकरात लवकर आपले जातीचे दाखले काढून घ्यावे. कारण या येत्या ह्या येत्या आठ दिवसामध्ये अं, या योजनेची जाहिरात निघणार आहे. त्यासाठी मी सगळ्यांना नम्र विनंती विनंती करते की लवकरात लवकर सर्व मेंढपाळांना आपले जातीचे दाखले काढून घ्यावेत.